माझं सोलापूर न्यूज चॅनल.
सोलापूर सांगोला रोडवर भीषण अपघात, दोन जागीच ठार, तिघे गंभीर जखमी, अडकलेली क्रुझर जेसीबीने काढली. सोलापूर मिरज या महामार्गावर मंगळवेढ्यानजीक आंधळगावजवळ झालेल्या भीषण अपघातात पती पत्नी जागीच ठार झाले, तर या अपघातात वाहन चालक, दोन लहान बालके गंभीर जखमी झाले आहेत. सचिन कुंभार वय पंचवीस व लक्ष्मी कुंभार वय चोवीस, राहणार अफजलपूर, जिल्हा विजयपूर असे मयताचे नाव आहे. मंगळवारी पहाटे चारच्या सुमारास आंधळगावजवळ पवनचक्कीचे साहित्य घेऊन चाललेला ट्रेलर थांबला होता. त्याला पाठीमागून क्रुझर जीपने जोराची धडक दिली आणि हा भीषण अपघात झाला. क्रुझर गाडी ही कर्नाटक राज्यातील असून K A twenty seven B eight one eight eight असा या गाडीचा नंबर आहे. अपघात इतका भीषण होता की क्रुझरच्या समोरचा भाग त्या ट्रेलरच्या खाली घुसला होता. शेवटी जेसीबी बोलावून क्रुझरला ओढून जखमी ड्रायव्हर आणि दोन लहान बालकांना बाहेर काढावे लागले. अपघाताची माहिती मिळताच सांगोला ग्रामीण रुग्णालय येथील एकशे आठ क्रमांक ॲम्ब्युलन्सचे डॉक्टर वैभव जांगळे व पायलट सूरज कुंभार यांनी तातडीने घटनास्थळी जाऊन पोलिसांच्या मदतीने जखमींची मदत केली.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.